सर्वांना सप्रेम जय शिवा. जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. चलो भक्ती स्थळ, चलो भक्ती स्थळ, चलो भक्ती स्थळ. श्री क्षेत्र भक्तिस्थळ येथे भव्य दिव्य असा उद्या संजीवन समाधी सोहळा संपन्न होणार आहे. हा समाधी सोहळा पाचवा आहे. या सोहळ्यास दिव्य सानिध्य आचार्य गुरुराज स्वामी, परमपूजनीय युवा संत राजशेखर राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज व अनेक गुरुवर्य संत तसेच मान्यवरामध्ये कॅबिनेट मंत्री बाबासाहेबजी पाटील साहेब, माजी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब, शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहरजी धोंडे सर यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. विशेष संजीवन समाधी सोहळ्याला भुयारी स्थित जे अप्पाची संजीवन समाधी आहे ते द्वार खुले होतात आणि आपल्याला अप्पाचे जवळून माथा टेकून दर्शन घेता येतं. हे भाग्य फक्त वर्षातून तीनदाच लागतं. ते आपल्याला उद्या 7 सप्टेंबर रोज रविवार या दिवशी आपल्याला ते भाग्यात लाभणार आहे. तरी राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराजांनी जे आपल्याला धर्मसंस्कार दिलेले आहेत त्या धर्मसंस्काराचा प्रचार प्रसार हा वसा जपण्यासाठी आपण सर्वजण वाजत गाजत जय शिवाचा नारा देत, महात्मा बसवेश्वर महाराज की जय असा नारा देत भक्तिस्थळाकडे आपण यायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा. जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय.